चला तर विद्यार्थी मित्रांनो, मानवाची वाटचाल या लेसनवरचे काही इम्पॉर्टंट पॉईंट अभ्यासणार आहोत. तर पहिलाच पॉईंट आहे कुशल मानव ते आधुनिक मानव. कुशल मानव म्हणजे काय, तर हाताचा कुशलतेने वापर करणारा मानव म्हणजेच कुशल मानव. आणि या मानवाचे जे अस्तित्वाचे जे पुरावे आहे सर्वप्रथम आफ्रिका खंडातील टांझानिया, केनिया या देशामध्ये आढळून आले आणि त्यांचा शोध लावणाऱ्या लुई लिकी या शास्त्रज्ञाने त्याला होमो हॅबिलिस हे नाव दिलं, कारण त्याच्या अवशेषासोबत त्याने बनवलेली काही हत्यारंसुद्धा मिळालीत. आणि लॅटिन भाषेत होमो शब्दाचा अर्थ आहे मानव, हॅबिलिस याचा अर्थ आहे हाताचा कुशलतेने वापर करणारा कुशल मानव. हा दोन पायावर उभा राहू चालू शकत होता, मात्र त्याच्या पाठीचा जो कणा होता पूर्ण ताठ नव्हता, त्यात किंचित बाक होता. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे ताठ कण्याचा मानव. तर ताठ कण्याचा मानव हा मानवाच्या उत्क्रांतीमधील एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा. इरेक्टस म्हणजे ताठ उभा राहणारा, म्हणून त्याला होमो इरेक्टस असे नाव दिले गेले. कुशल मानवाच्या तुलनेत त्याचा मेंदू अधिक विकसित होता. तो समूहाने राहत होता. जंगलात लागणारे वणवे पाहून मानवाला अग्नीचा शोध ओळख झालेली होती. झाडाच्या जळत्या फांद्या आणून अग्नीचा वापर करण्याचे तंत्र ताठ कण्याच्या मानवाने शोधून काढले.